श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन व संवर्धन करण्याचे काम सुरू असून या अंतर्गत संत नामदेव पायरीवरील पितळी दरवाजा चांदीचा बनवण्याचा ठराव मंदिर समितीच्या बैठकीत करण्यात आला होता. दरम्यान नांदेड येथील अर्गुलकर परिवाराच्या वतीने सदर दरवाजास चांदी बसवून देण्यात येत आहे. यासाठी 30 किलो चांदी लागणार असून याची किंमत जवळपास 30 लाख रुपये आहे. शंकर व नरसिमलू या बंधूंनी आपले वडील स्वर्गवासी दिगंबर तुकाराम अर्गुलकर आणि आई स्वर्गवासी जनाबाई यांच्या स्मरणार्थ हा दरवाजा चांदीचा केला आहे. अर्गुलकर परिवार श्री विठ्ठल रुक्मिणीचे निस्सीम भक्त आहेत. त्यानुसार मागील 8 दिवसांपासून सदर काम सुरू आहे. त्यामुळे येथून भाविकांना प्रवेश बंद ठेवण्यात आला आहे. येत्या 8 दिवसात सदर काम पूर्ण झाल्यानंतर मंदिराच्या प्रवेशद्वाराला मोठी झळाळी मिळणार आहे.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या एकूण मंदिराला 50 दरवाजे आहेत. त्यापैकी 25 दरवाजे यापूर्वी चांदीचे होते. त्यासाठी सुमारे 500 किलो चांदी होती. आता नवीन समितीने पहिले 25 दरवाजे व नामदेव पायरीचा एक दरवाजा असे 26 दरवाजे चांदीचे करण्याचे नियोजित केलेले आहे. त्यानुसार नामदेव पायरीचा एक जो दरवाजा आहे तो सुमारे 30 किलो, अंदाजे 30 लाख रुपये किमतीचा सध्या करण्याचे कामकाज चालू असून त्यास नांदेड येथील श्री शंकर अलगुलवार व नरसिमलू अलगुलवार या दोन बंधूंनी त्यांच्या आईवडिलांचे स्मरणार्थ सदरची चांदी भेट दिलेली आहे. याचप्रमाणे मंदिरातील सर्व 26च्या 26 पहिले जे चांदीचे दरवाजे होते ते चांदीचे करण्यात येणार आहेत. त्यासाठी सुद्धा भाविक भक्त तयार आहेत. रामकृष्ण हरी.